Vrindavan च्या रस्त्यामध्ये काहीतरी जादू आहे आणि त्या जादूचं केंद्र म्हणजे बाके बिहारी. आज आपण प्रवेश करतोय त्या दिव्य दरबारात, जिथे प्रत्येक श्वास राधे राधे म्हणतो. तर चला भावांनो, बघूयात हा प्रवास कसा होईल आणि बाके बिहारीचं मस्त दर्शन घेऊ. तुम्हाला पण दाखवतो दर्शन कसं आहे. तर चला.
हाँ, फिर वो काल कोठरी से लेके गए थे, उसके बाद क्या हुआ?
वो आपका गोकुल में है. तो गोकुल गोकुल में आज भी कुछ ऐसा है
बोलिए ना.
कि जो पुरानी जो वहाँ पे जो मतलब जो लेके गए थे, वो कुछ सबूत आज भी है.
अच्छा, उसके कुछ.
हाँ. जो वहाँ पे जो नंद वो थे वहाँ पे, उनके पिताजी लेके उनके पास में लेके गए थे जो, वो कुछ जगह वहाँ पे आज भी है, जो कि वहाँ पर सबूत जो है उनके.
अच्छा, मतलब आज भी प्रमाणित करने के लिए.
बिल्कुल है.
और कोई खासियत वहाँ पर?
यही है बस.
बस. तर मित्रांनो, आता ब्रज बिहारी मंदिर परिसरात आलो आहोत. इथं मस्त दुकानं वगैरे लागलेले आहेत. इथं यायला आम्हाला थोडा जास्त वेळ लागला, कारण गर्दी खूप जास्त आहे आज. आम्ही त्या टुकटुकमध्ये बसून आलो, परंतु त्यांनी लय फिरून फिरून आणलं आपल्याला, त्यामुळं जास्त वेळ लागला. आपल्याच ग्रुपमध्ये जे बाकी जण आहे ते पोचलेत, परंतु आपण जरा लेट झालोय. तर चला मंडळी, आपण पण पहिल्यांदाच बसतोय, फुल एक्सप्लोअर करू, मस्त मजा करू. तर चला, खूपच जास्त गर्दी आहे आसपास, मार्केट वगैरे, मार्केट म्हणण्यापेक्षा देवाच्या गोष्टी आहेत, माळा वगैरे नाही का, देवाच्या मूर्त्या वगैरे मस्त सुंदर सुंदर. तर चला मंडळी.
चला मंडळी, आता भरपूर वेळानंतर जी गर्दी आहे थोडीफार पुढं गेलेली आहे आणि बघू शकता किती जास्त प्रचंड महाभयानक गर्दी आहे. म्हणजे मी एवढं बोलतोय कारण पाऊल ठेवायला सुद्धा जागा नाही आहे आणि खरंच भाई लई गर्दी आहे. आणि इथं थोडासा म्हणजे माणसं सोडायचं सिस्टम थोडा बेकार आहे, पण काही विषय नाही, आपल्याला तर दर्शन घ्यायचं आहे. तर चला. तर भावांनो, फायनली आता आतमध्ये एंटर झालोय आणि भाई खतरनाक गर्दी आहे. म्हणजे भाई बाहेरची गर्दी जरा कमी वाटत होती आणि आतली गर्दी तर भाई लई तुफान वाटते. शेवटी भाई बाके बिहारीचं मंदिर आहे भाई, लोकप्रिय आहे. तर चला भावांनो, दर्शन वगैरे झालं होतं, तर आता जाऊ.
तर भावांनो, आता मस्तपैकी दर्शन वगैरे झाले एकदम सुरळीत. आणि सुरळीत तर नाही झालं म्हणा, भरपूर जास्त गर्दी होती, पण काय व्हायना दर्शन झालं ते महत्त्वाचं. भरपूर लोकांना तर दर्शन पण भेटत नाही गर्दीमुळं, पण काय विषय नाही. तर आत्ताच चाललो आहे यमुना एक्सप्रेसनी. यमुना एक्सप्रेस काय आहे तर भरपूर लोक याचं नाव काढतात, म्हणून असं वाटलं की व्लॉगमध्ये दाखवायला पाहिजे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात कसं मुंबई पुणे, तसं इथं यमुना एक्सप्रेस. तर चला भावांनो, मस्त दर्शन वगैरे झालं आणि भरपूर सारे स्पॉट आपण कवर केले. म्हणजे आपण काय म्हणतो आपलं मथुरा पण कवर केलं होतं, परंतु व्लॉगमध्ये मी दाखवलं नाही. त्याचा एक थोडा वेगळा व्लॉग येणार आहे, म्हणजे सेपरेट व्लॉग येणार आहे. त्याच्यामध्ये आतलं तर मी दाखवू शकणार नाही, पण बाहेरचा परिसर तुम्हाला नक्की दाखवतो. कारण मथुरामध्ये काय सिस्टम असतो की तुमचे जे मोबाईल इलेक्ट्रॉनिक्स असतात ते आधीच जप्त करून घेतात. तर काय विषय नाही भावांनो, तर चला.
तर नमस्कार मित्रांनो, फायनली सकाळ वगैरे झालेली आहे, झोप वगैरे कंप्लीट झालेली आहे आणि आपले जेवढे पण लोकेशन होते ते सगळे कवर वगैरे झालेत मस्तपैकी. आणि काल रात्रीचा सीन सांगायचा ठरला तर काल आम्ही लई लेट पोचलो होतो, म्हणजे 2 वाजता पोचलो होतो तब्बल. एवढी घाण थकलो होतो, म्हणजे कॅमेरा उचलायची देखील ताकद नव्हती. कॅमेरा नाही म्हणजे मोबाईल आहे आपला, तर मोबाईल उचलायची देखील ताकद नव्हती. तर लोकेशन सगळे आपले कवर झाले, मग ते असू बांके बिहारी असो किंवा फतेपूर सिक्री असो किंवा आग्राचं ताजमहल असो, सगळं आपलं कवर झालेलं आहे. तर ती चांगली गोष्ट आहे, जे प्लॅनिंगमध्ये नव्हतं पण ते पण कवर झालं. फक्त आपली एक गोष्ट मिस आउट झाली, ती म्हणजे प्रेम मंदिर होतं, ते आपल्याला करायचं होतं कवर, परंतु ते काय प्लॅनिंगमध्ये बसलं नाही, टायमिंगमध्ये बसलं नाही, म्हणून ते आपल्याला ड्रॉप करावं लागलं. नाही तर आम्ही बांके बिहारीच्या आधी आम्ही प्रेम मंदिरला जाणार होतो, परंतु जाऊ दे, पुढच्या वेळेस नक्की जाऊ तिथं, यावेळेस राहिलं नाही का. तर आशा करतो तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक गोष्ट म्हणजे तुमच्या मित्रपरिवारांबरोबर शेअर करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.